झाल्या आहेत. आणि आता हवामान वृत्त. ऑरेंज अलर्ट असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे कुडाळमधल्या तेंडोली गावातून वाहणाऱ्या उज्ज्वला नदीला पूर आला आहे. तेंडोली तांबाळगेवाडी कॉजवेवर मोठ्या प्रमाणावर पाणी वाहते आहे. यामुळे तिथल्या नागरिकांचा गावाशी संपर्क तुटला आहे. रत्नागिरी जिल्ह्यालाही पावसानं झोडपून काढलं आहे. जिल्ह्यातल्या सर्वच तालुक्यात पन्नास मिलीमीटरपेक्षा अधिक पावसाची नोंद झाली आहे. बुलढाणा जिल्ह्यातही आठ मंडळ क्षेत्रामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यामुळे या भागातल्या घरांचे आणि शेतजमिनीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. मुंबई शहर आणि उपनगरातही अधूनमधून जोरदार सरींसह पावसाची रिपरिप सुरू आहे. ठाणे जिल्ह्यात दमदार पाऊस सुरू आहे. तानसा धरण भरून वाहू लागलं आहे, तर भातसा धरण पंच्याऐंशी टक्के भरलं आहे. गडचिरोली जिल्ह्यालाही पावसाचा फटका बसला आहे. दक्षिण गडचिरोली जलमय झाली असून अहेरी अल्लापल्लीचा संपर्क तुटला आहे. अकोल्याच्या बाळापूर आणि पातूर तालुक्यात मुसळधार पाऊस झाल्यानं जनजीवन विस्कळीत झालं आहे. वाशीम जिल्ह्यातही काच, पैनगंगा तसंच अडाण नदी परिसरात पूर सदृश्य स्थिती निर्माण झाली आहे. जालन्याच्या आष्टी, मंठा, परतूर, घनसावंगी तालुक्यात पावसानं जोरदार हजेरी लावली असून मुसळधार पावसानं नदी नाले, ओढे दुथडी भरून वाहत आहेत. अनेक मार्गांवरची वाहतूक ठप्प झाली असून अनेक शेतपिकं पाण्याखाली गेली आहेत. भारतीय राष्ट्रीय महासागर माहिती सेवा केंद्रानं सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर जिल्ह्यांच्या किनारपट्टीवर आज आणि उद्या उंच लाटा उसळण्याचा इशारा दिला आहे. या काळात समुद्रात न जाण्याचं आवाहन कोळी बांधवांना केलं आहे. येत्या चोवीस तासात कोकणातल्या बहुतांश ठिकाणी मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये.